नमस्कार मंडळी, आज आपण पाहूयात मातीच्या भांड्यातील झणझणीत चिकन, मऊ लुसलुशीत तांदळाची भाकरी आणि मिक्स कोशिंबीर.
श्री स्वामी समर्थ.
इथे मी मातीच्या भांड्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल गरम केलेले आहे. तेल छान गरम झाले की यामध्ये टाकले आहे मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा. कांदा छान ट्रान्सपरंट झाला की यामध्ये टाकूया आपण 1 चमचा आले लसूण पेस्ट आणि व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यानंतर ह्यामध्ये टाकते मी 1 मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरलेला आणि घरगुती लाल मसाला 3 ते 4 चमचे किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जितपत तिखट पाहिजे तेवढं, अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये टाकते मी स्वच्छ धुवून घेतलेले चिकन आणि व्यवस्थित असं आपल्याला मसाल्यामध्ये चिकन परतून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये व्यवस्थित चिकन परतून झाल्यानंतर ह्यामध्ये ठेवायचं आहे झाकण आणि आपल्याला 5 ते 10 मिनटं बारीक गॅसवरती चिकन छान शिजू द्यायचं आहे. पाण्याचा एकही थेंब टाकला नव्हता आणि पाहू शकता मस्त असं पाणी सुटलेलं आहे. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेते. त्यानंतर ह्यामध्ये टाकते मी वाटण जे वाटलं होतं त्याचं पाणी. तुम्हाला रस्सा जितपत पातळ घट्ट पाहिजे तितकं पाणी तुम्ही टाकायचं आहे. मी ह्यामध्ये गरम पाणी टाकत आहे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेते. झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा 15 ते 20 मिनिटं मीडियम टू बारीक गॅसवरती आपल्याला चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. 20 मिनिटं झालेले आहेत. आता ह्यामध्ये टाकते मी मालवणी वाटण. मालवणी वाटण कसे करायची ह्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की पहा. आता ह्यामध्ये टाकते चवीपुरतं मीठ आणि थोडेसे काजू आणि कोथिंबीर. काजू ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही आवडत नाही टाकले तरी चालेल. झाकण ठेवून पुन्हा छान असं 15 ते 20 मिनिटं उकळून घ्यायचं आहे आणि पाहू शकता चिकन रेडी आहे. मिक्स कोशिंबीरसाठी इथे मी कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. काकडी असेल तर काकडीसुद्धा चिरून घ्यायची. बीट किसून घेतलं आहे आणि ह्यामध्ये टाकले 2 चमचे दही. मीठ जेव्हा तुम्ही सर्व करता तेव्हा टाकायचं आहे. मीठ जर तुम्ही कोशिंबीरमध्ये आधीच टाकलं तर मग त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही सर्व करायला घेता तेव्हाच त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचे आहे. आता इथे मी एका टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे. पाणी छान उकळले की यामध्ये टाकलं आहे तांदळाचं पीठ. पीठ छान मळून घ्यायचं आणि भाकऱ्या लाटून घ्यायच्या. भाकरीचा सुद्धा मी डिटेल व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की पहा. ह्या अशा प्रकारे तुम्ही जर भाकऱ्या केल्या दुसऱ्या दिवशीपर्यंत छान अशा मऊ लुसलुशीत राहतात, तर तुम्ही नक्की करून पहा. भाकरी लाटत असताना आपल्याला एका साईडला तवा तापत ठेवायचा आहे. तवा छान तापला पाहिजे. त्यानंतर पिठाकडची बाजू वरती घेऊन पाणी लावून पाणी आटल्यानंतर भाकरी पलटून घ्यायची आहे आणि पाहू शकता काही क्षणातच टम्म फुगलेली भाकरी तयार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.